या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता मोहम्मदी पेट्रोल पंप समोर.
नगरपरिषद उमरेड तर्फे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला माझी वसुंधरा अभियान चार पॉईंट शून्य अंतर्गत सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सायकल रॅलीचा प्रारंभ नगरपरिषद उमरेडपासून संत जगनाडे महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन पर्यंत करण्यात आले होते. आमदार राजू पारवे, उमरेड विधानसभा क्षेत्र उमरेड यांनी हिरवी झेंडी दाखवून या सायकल रॅलीचे उद्घाटन केले. यावेळी नगर परिषद उमरेडच्या मुख्याधिकारी अर्चना मेंढे, स्थापत्य अभियंता अक्षय झिरपे, स्वच्छता अभियंता मयुरी पाटील, संगणक अभियंता कल्याणी येवले, नगर रचनाकार निखिल कांबळी, सचिन भिवगडे, स्वच्छता brand ambassador Ravindra Misal, city coordinator Yerika Tajne, Nirmal Kumar Gharat, Anil Yewale, Raju Tambekar तसेच उमरेड शहरातील सर्व शाळेतील विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, सर्व पर्यावरण दूत, कार्यालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.